नमस्कार मित्रांनो, एच एस आर पी म्हणजेच high security registration number plate आता सर्व वाहनांना महाराष्ट्रामध्ये बंधनकारक करण्यात आलेलं आहे. जे वाहनं एक एप्रिल दोन हजार एकोणीस पूर्वी रजिस्टर झालेले होते, ज्या वाहनांची एक एप्रिल दोन हजार एकोणीस पूर्वी नोंदणी झाली होती, अशा सर्व वाहनांना आता H S R P number plate बसवणं बंधनकारक करण्यात आलेलं आहे. तर तुम्हीसुद्धा आत्तापर्यंत आपल्या वाहनांना H S R P number plate बसवली नसेल, त्याची ऑनलाईन बुकिंग केली नसेल तर लवकरात लवकर त्याची ऑनलाईन बुकिंग करून घ्या. जर तुम्हाला ऑनलाईन बुकिंग कशी करायचं हे जर माहीत नसेल तर या संबंधितले सर्व व्हिडिओ आपण आपल्या यूट्यूब चॅनलवरती ऑलरेडी टाकून दिले आहेत. ते जर व्हिडिओ तुम्हाला बघायचे असतील तर या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आपण लिंक टाकून देऊ, तिथे जाऊन तुम्ही ते सर्व व्हिडिओ बघू शकता. जर मित्रांनो तुम्ही आतापर्यंत आपल्या वाहनांना H S R P number plate बसवले असेल किंवा त्यासाठीचं ऑनलाईन रजिस्ट्रेशन केलं असेल तर खूप चांगली गोष्ट आहे मित्रांनो. आणि जर का तुम्ही ऑनलाईन रजिस्ट्रेशन केलं असेल, आपल्या वाहनांसाठी H S R P number plate booking केले असेल तर तुमच्यासाठी एक आनंदाची बातमी आहे मित्रांनो. तर H S R P number प्लेटसाठी जी याआधीची एक अंतिम मुदत देण्यात आली होती ती होती मित्रांनो एकतीस मार्च दोन हजार पंचवीस. त्याच्यामध्ये यामध्ये वाढ करण्यात आली असून त्याच्यामध्ये नंतर मुदत देण्यात आली होती तीस एप्रिल दोन हजार पंचवीस. तर मित्रांनो याच्यामध्ये आता पुन्हा एकदा या अंतिम मुदतीमध्ये वाढ करण्यात आलेली आहे आणि आता शेवटची मुदत असणार आहे तीस जून दोन हजार पंचवीस. तर मित्रांनो तीस जून दोन हजार पंचवीसपर्यंत तुम्ही सुद्धा आपल्या सर्व वाहनांना H S R P number plate बसवणे आणि H S R P number प्लेटसाठीचं online booking करणे आता बंधनकारक करण्यात आलं आहे. तर लवकरात लवकर तुम्ही सुद्धा आपल्या वाहनाचं H S R P number plate booking करून घ्या आणि आपल्या वाहनांना H S R P number plate बसवून घ्या. जर तुम्हाला H S R P number plate registration करण्यासाठी किंवा ऑनलाईन बुकिंग करण्यासाठी काही अडचणी येत असतील तर आपल्या या व्हिडिओच्या कमेंट बॉक्समध्ये तुम्ही कमेंट करा, तुम्हाला सर्व प्रश्नांची उत्तरे इथे दिले जाईल. तर मित्रांनो याआधी आपण एच एस आर पी संबंधितले भरपूर सारे व्हिडिओ आपल्या यूट्यूब चॅनलवरती टाकले आहेत, तर ते व्हिडिओसुद्धा तुम्ही बघू शकता. तर पहिल्या नंबरचा व्हिडिओ आपण टाकला होता H S R P number plate online कशी रजिस्ट्रेशन करायची, तर त्या संबंधितला सर्व व्हिडिओची लिंक आपण या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये टाकून देऊ, तिथे जाऊन तुम्ही तो व्हिडिओ बघू शकता. त्यानंतर मित्रांनो आपण दोन नंबरचा व्हिडिओ टाकला होता, त्याच्यामध्ये आपण सांगितलं होतं की आर सी कुठलं पण असू दे, तर तुम्ही ज्या ठिकाणी राहता त्या ठिकाणी आपली एच एस आर पी कशा प्रकारे मागवायची. तर मित्रांनो बरेच जण महाराष्ट्रामध्ये वेगवेगळ्या ठिकाणी राहतात आणि त्यांचं जे काही आर सी होतं ते वेगळ्याच ठिकाणचं रजिस्ट्रेशन होतं. तर कशा पद्धतीने आपल्या ॲड्रेसवरती आपली H S R P number plate कशा प्रकारे मागवायची त्या संबंधितला सगळा व्हिडिओ आपण आपल्या यूट्यूब चॅनलवरती ऑलरेडी टाकून दिलेला आहे. त्याची लिंकसुद्धा तुम्हाला व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मिळून जाईल, तर तिथून तुम्ही तो व्हिडिओ बघू शकता. तर मित्रांनो तीन नंबरचा व्हिडिओ आपण टाकला होता की कशा प्रकारे आपला मोबाईल नंबर वाहन या वेबसाईटवरती अपडेट करायचा आणि कशा प्रकारे आर सीला आपला मोबाईल नंबर लिंक करायचा. तर तो जर व्हिडिओ तुम्हाला बघायचा असेल तर या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मी लिंक टाकून देईल, तिथून तुम्ही तो व्हिडिओ डायरेक्ट बघू शकता. आणि त्यानंतर मित्रांनो चार नंबरचा व्हिडिओ आपण टाकला होता की कशा प्रकारे आपल्या वाहनाचं बी एस स्टेज म्हणजे भारत नॉर्म स्टेज कशा प्रकारे ऑनलाईन चेक करायचं, त्या संबंधितला व्हिडिओसुद्धा आपण आपला यूट्यूब चॅनलवरती ऑलरेडी टाकून दिला आहे. त्याची लिंकसुद्धा तुम्हाला याच व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मिळून जाईल, तिथून तुम्ही तो व्हिडिओ बघू शकता. तर खूप महत्त्वाचे व्हिडिओ आहेत मित्रांनो, सगळे व्हिडिओ तुम्हाला बघायचे असतील तर या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये तुम्हाला सगळ्या व्हिडिओंची लिंक मिळून जाईल, तिथून तुम्ही ते सर्व व्हिडिओ बघू शकता. तर खूप महत्त्वपूर्ण असा व्हिडिओ होता मित्रांनो. आता तुम्हाला तीस जून दोन हजार पंचवीसपर्यंत मुदत देण्यात आली आहे. तर तुम्ही तीस जून दोन हजार पंचवीसपर्यंत आपल्या सर्व वाहनांची ऑनलाईन बुकिंग करून घ्या आणि आपली H S R P मागून घ्या. तर खूप महत्त्वपूर्ण असा व्हिडिओ होता मित्रांनो. व्हिडिओ जर का तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक नक्की करा आणि सर्वांपर्यंत व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा आणि अशाच महत्त्वपूर्ण व्हिडिओसाठी आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. तर पुन्हा भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय हिंद आणि जय महाराष्ट्र.